मोबाईल आणून दिल्यास योग्य ते बक्षीस त्या व्यक्तीला दिले जाईल.
सुटला टाकळीकरांच्या छत्रपती संभाजीनगर केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानातला गट क्रमांक या मैदानाचा 25 सुटला आणि 25 मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे. आणि इकडे 2 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पळती. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी विक्री पळते.
आणि शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
अतिशय सुंदर आणि शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
आता सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर तात्यासाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलेलं आहे. शाकीर तात्याने मोबाईल चेक करा. पैलवान सौरभ भाऊ कामटे समालोचकांसाठी 500 रुपये दिले, त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद. शाकीर तात्या, आपला मोबाईल चेक करा, आपल्यालाही देखील 500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत.
निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 25चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्द ग्रुप, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर. श्रीजा सौरभ कामटे, आदिश्री शुभम पवार, पुणे शंभू ग्रुप, जालटा, छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा पळाला आणि त्याच्या.